गाय माता आली आपली इथे. ही बघा नवीन खरेदी ना, मारू नको हा. ना मारणार मी घाबरत ना, मला घाबरतो ना त्या. तोडा ये मुर्शी पायावर खोदलाय आता, कारण की आपल्या गोठ्यामध्ये आता बैल नाही. मोजून सांगतो मला, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. पत्र्यांचा बैल गाडा
Bye bye bye.
Bye bye कर, बाय बाय. नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आजची व्हिडिओ खूप भारी होणार आहे, शेवटपर्यंत बघत राहा. तर आज आहे रक्षाबंधन, तर सर्व दिदी आपल्या घरी येणार आहेत, तर व्हिडिओ खूप भारी होणार आहे, शेवटपर्यंत बघत राहा. माझी पण आंघोळ वगैरे झालेली आहे, फ्रेश झालोय. तर आपण जाणार आता वरती आणि स्वराज इथे बघा मागे आहे. तर वरती मित्रांनो काय झालं कबुतरांच्या सोबत, म्हणजे काय झालं नाही, टायगरचे इथे बघा तुम्ही फक्त काय झालं वरती तुम्हाला मी दाखवतोय. तर चला जाऊया वरती आपण. स्वराज बघा नाश्ता करतोय, मोबाईल बघतोय, मोबाईल लागतोय त्याला नाश्ता करताना. तर स्वराजांना काल बड्डे होता, तर नवीन सायकल घेतली मित्रांनो. तर तुम्हाला दाखवतोय स्वराज यांची सायकल. चालू का मी
चालू चालू मी ना चालवली जाते.
चालू का नको कवा
चालते.
चल लवकर, आपल्याला वरती जायचं कबुतरा बघायला. तर स्वराजनी नाश्ता केला, आपण लगेच जाऊ मित्रांनो वरती कबुतर बघायला. मित्रांनो आलोय आपण आता वरती. नाही हे बघा टायगरचे इथे बघा इतकी पिसं निघतात ना, कशी निघतात तेच काय माहित नाही. पिंजऱ्याचे खालती पण इतकी पिसं आहेत ना, हे बघा पूर्ण पिसं निघतात. हे बघा खालती, काय माहित काय सीन आहे. किती वेळ साफ केलं इथे पिसं रोज पडतात. हे बघा टायगर, नवीन पिसं येतात काय खरतात काय समजत नाही. टायगर नाही या साईडला कॉकटेल, कॉकटेल पण नर आहे मित्रांनो. तर बघ, तर बघ खालती झाला तो कॉकटेल. हे बघा मित्रांनो, आपण आलोय आता मावशीच्या घरी. तर मी आईला घेऊन आलतो मामा संचित, तर मावशी पण इथेच राहते बाजारात. तर मी मावशीच्या घरी आलोय, आई गेले मामांची तर मामाला राखी बांधायला. तर चला आपण जाऊया आतमध्ये. हे बघा पाहुणे दोघे जण, मी यांच्या घरी आलोय. असं वाटतं पाहुणे आहेत. हे बघा नाश्ता विष्टा गुलाबजामुन खाव ना.
का ना.
मी पाहुणे आहो का तुम्ही पाहुणे आहात?
आणि वाट बघत तुमची जरा म्हणून असं मांडून बसलं.
आधीच प्लॅनिंग केले मित्रांनो. तर तुम्हाला खारुताई दाखवतोय आपली, म्हणजे ती जेव्हा छोटी होती ना तेव्हा भेटलेली आपल्याला. ही बघा खारुताई,
कसलं बसलं बघ.
ही बघ चावते ती आता, पहिले चावत नव्हती, आता लय खतरनाक झालंय. बाहेर काढू ग, आधी काढू गेलं बाहेर, चावली मग.
नाही जाऊ ना.
ये ये मित्रांनो बाहेर निघलाय, गेली तिकडं. नाव काय होत आहे का?
किट्टू.
किट. ही बघा चण खाते ग, काजू बदाम द्या ना हिला. हे किट्टू ये परत गेली ती बघा. राखी बांधले मित्रांनो, हे बघा. तर इथं नाव लिहिलं आहे महादेव. तर चांगली अशी राखी आहे, दीदीने बांधली आपल्याला ना. गुलाबजामुन पण बनवले दीदीने, हे बघा दिसत असतील. तर मी टेस्ट करून बघतो कसे लागतात ते पहिले. मित्रांनो खरंच खूप भारी लागतात, आता तर जातच राहावा. हे बघा गुलाबजामुन तर दीदीने बनवल्यात. तर तुम्हाला मी दाखवतोय किती बनवल्यात ते. मित्रांनो हे बघा गुलाबजामुन बनवल्यात, इतके बनवल्यात गावाला वाटायचे वाटतं लय आहेत. रस्सा बघा, घरी न्यायला लागतील असं वाटतं मला. पार्सल भारी लागतात, चांगले आहेत. ठेवूया आपण डब्यात, नेऊ चार पाच घरी. चांगले बनवतात गुलाबजामुन, टेस्ट एक नंबर आहे. म्हणजे आपण दुकानात घेतोय ना सेम म्हणजे तशीच टेस्ट आहे ना, गोड पण लागतात आणि म्हणजे व्यवस्थित बनवल्यात, एक नंबर. मित्रांनो आलोय आपण घरी, घरी नाही डायरेक्ट गोठ्यावरती आलोय. दोन राख्या बांधलेल्या आहेत, एक वहिनीने बांधलेली ना एक मावशीची इथे दीदीने बांधलेली. हे बघा गोठ्यावरती मंडळी बसल्यान. मित्रांनो आरण्या नाही, आरण्या आपला घाटावरती आहे. अजून कधी येणार आहे माहित नाही आपल्याला नक्की, जेव्हा येईल तेव्हा तुम्हाला मी दाखवणार आहे. दिदीसा पण आता येणार आहेत, तर राख्या बांधायच्या आहेत अजून आपल्याला.
कुठला बोलवला?
बुरावना तोरला साहिल दुनी.
महाबली.
साहिल बघा गोठा बनवायला घेतला, साहिलने जास्त रिस्क घेतलाय ना. या साईडला छोट्या दा तोडा ये मुर्शी पायावर. हे बघा मित्रांनो खोदलाय आता, कारण की आपल्या गोठ्यामध्ये आता बैल नाही म्हणून आता आपण गोठा नवीन बनवतोय. का आता म्हशी पाळणार आहेत. यो कोंबऱ्या यो चिऱ्या, हा आपण धाबा खोलू ना मग. मित्रांनो परी आले, परी आपली इथे. परी बरी आहे ना? परी बरी फोटो काढायला नाही आलो आम्ही इथं. हे बघा मित्रांनो तुम्हाला दाखवतोय बघा, राख्या बांधल्या ना पण यांना पहिले फोटो काढायचा आहे. काय बोलायचं आता, लाईनी राहिल्यात.
या लवकर. हे विदिशा राहा लवकर इथं, इथं राहा. मम्मीचे पर्स बघ, हार फेकू नका ना. गाय माता आली आपली इथे. ही बघा नवीन खरेदी ना, मारू नको हा.
बघतो दिलं उचलले.
ना मारणार मी घाबरत ना, मला घाबरतो ना त्या. ही बघ
मला मला जातो.
मरता ना शिंगाडक. ही बघा रोज येतात मित्रांनो, रोज टायमिंग फिक्स आहे, याच टायमाला येतात, कारण की आमच्या आई भाकरी येतात दोन तीन जण, म्हणून ते येतात. नाही बा परी,
जल्दी मोबाईल ना त्याला.
संजयचा मोबाईल संजय मोबाईल
परीनी भाकरी फेकून दिली. गाय चालल्या दिदीचा काकाची इथे झाल्यात राखी बांधायला भावाला आपल्या. बाय बाय करता या जेवायला या. हार बनवून ठेवली मी. या मित्रांनो तुम्हाला दाखवतो किती राख्या आपले बांधलेले आहेत. हे बघा मोजून सांगतो मला, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा, पंधरा वंश आहेत मित्रांनो आपल्याला. इकडे बघा आता जागा नाही, कशा तरी बांधल्यात ना बू. हे बघा जातो ही बा, मम्मी चालली, ही बा मम्मी चालली तुला टाकून. जा लवकर जा.
ना चल बस कबूतर बघा.
बाबाला रा लागला माझ्या नवीन ना. तर बघ कबूतर बघायला जरा आपला टायगर बघायला. रिक्षा निघलाय आपली, या साईडला गाडी आहे ना, एक गाडी आपली पुढे गेलाय. तर आपण चाललोय हॉटेलला सर्वजण. तर ताईसा दादासा सर्वजण आपण हॉटेलला चाललोय. अर्धे जण पुढे गेलेत, अर्धे जण आपण मागे आहेत. तर चला जाऊया, आपण रिक्षात जाणार आहे. चिल्लर गँग. हे बघा जागा द्या, जागा द्या. स्वराजला उतरा, स्वराजला उतरा, इथं उतरो. चला मंडळी जाऊया. आलोय आपण शालू हॉटेलच्या इथे. हे बघा चला जाऊया आतमध्ये. अर्धी गँग आपल्या आतमध्येच आहे. स्वराजला लय घाई आहे ती बा. स्वराज इकडे काय श्रावण तुला बोलत, श्रावण कुठे रे स्वराजांना? स्वराजनी श्रावण केले लय खतरनाक.
बंद केला.
बंद कर, का बंद केला आताच का?
आज
मित्रांनो स्वराजला श्रावण होता, श्रावण बंद करतोय आता तो लगेच कर.
बंद.
पप्पा मारील तुला आता. अरे दोन्ही बसल्यात. खा खा लवकर खा परी खा. सर्वजण बसल्या तिथं. ताईचा इकडे गँग पूर्ण फॅमिली आहे. हे बघा स्वराजनी श्रावण तोडला का बघून दे. श्रावण आहे ना वहिनी, स्वराजला खायचा चिकन.
नाही खातो तो, हे खातोय चना खातो तो.
श्रावण तोडायचा त्याला. आता मला बोलला तो.
ना
हे बघ या साईडला ताईसा बसल्यात, माऊली पण आले. या बघा याला प्युअर श्रावण पापरच कळतो.
माऊली बघ हाय कर, माऊली हाय कर. अरे रोटी ती.
कन्वेश आलाय आपला फॉरेनर आहे. लॉलीपॉप पाहिजे का? इथे जा नाही नाही या साईडला बघा केतन दादा राकेश दा त्यांच्या सोबत आहे. ड्रिंक ड्रिंक घेतात दोघे जण. नाही साईडला काल्यात आहे. हे रोहनदा श्रावण ना रे व्हेज आहे का? हे ऋतिक तू का पैसे प्यायला लागला? सर्वजण बसले आता जेवण करायला. हे बघा सर्व फॅमिली. कबीरने बघा श्रावण केलाय, कबीर सारखे माणसाने श्रावण केले. तुम्हाला खोटा वाटत असेल नाही. बघा त्या साईडला ताईसा बसल्यात, ऋतिक पुढे ग्लास घेऊन बसलाय. होय राकेश दा केतन दा. हे बघा त्या साईडला रोहन दाने श्रावण केलाय. परी काय पाहिजे का अजून? ना माझा उपास आहे मित्रांनो, माझा उपास आहे, मी काहीच खात नाही. माझा उपास आहे.
अरे खाऊन दमला तू, खाऊन दमला.
नाही उपास आहे माझा.
त्याने ना लॉलीपॉप खाऊन आली हो, म्हणून खात नाही.
नाही मित्रांनो उपास आहे, हे काय पण बोलतात. नाही रे गणवेश?
तो उपास बिपास काही ना खाऊन आले.
नाही मित्रांनो मी राईस खाऊन आलो म्हणून इथे काहीच नाही खात. जायचं का? चल मग ना रोहन मी चाललोय आता वहिनीला आणायला, कारण की विषय काय आहे, वहिनीला आम्ही व्हिडिओ पाठवलेली तर वहिनी गेलती म्हणजे त्यांच्या इथे गेलती राखी बांधायला भावाला. चावी का चावी जे. तर तुम्हाला मित्रांनो सांगतो काय सीन झालं. तर वहिनीला आम्ही व्हिडिओ पाठवले, हॉटेल आलतो. वहिनीला आता जे नाही राहत तर वहिनीला पण यायचं आहे म्हणून आम्ही वहिनीला आणायला चाललोय. तर बघा तुम्ही आता वहिनीची मजा बघता, आता काय बोलतो वहिनी तुम्ही बघता बघा, आज बघत राहा फक्त. जेव्हा रिक्षा काढलाय आपली.
प्रिशा इथे बघ, या प्रिशा आलाय. प्रिशा ना यो जियांश ना वहिनीची नाटका बघू शकता. वहिनी आमच्या हॉटेलाचं वांदे केले, काय सांगू तुम्हाला मित्रांनो. हॉटेलात वस्तीला अर्धा तास इथे थांबलोय आणि अर्धा तास या वहिनी. असे मुलं वहिनीला परत यायला लागला इकडे. या प्रिशा वहिनी धरण्याशी आली पण काय जेवायसाठी, काय जेवायसाठी वस्तीला होती, वस्तीला
पप्पा आले, आमचे पप्पा आले ना बेटा न्यायला.
ना सोन्या नाच. स्वराज नाच जा, ये लवकर ये, नाचा नाच बरी बरी नाचा सोडा ते मात्रांचा बैल गाडा स्वतःच केला या लाडा. मित्रांनो मित्रांनो बघ किती जण आल्यात. आम्ही हॉटेलला फॅमिली. ही बघा या साईडला सर्व ताईस आहेत ना, या साईडला दादा आहेत. हे बघा नाही चिल्लर गँग जीवाला थकले हो. हे बघ ना कबीर, हे बघा लाईनीत आहे. चला लवकर फोटो काढायला लाईनीत राहून दे ना. जागा द्या, जागा द्या, जागा द्या, जागा द्या, जागा द्या. चेन का चेन नका. इकडे बघ चेन. हे बघा फोटो काढून झाले. हे बघा गणपती बाप्पा बोलला बोलला मला ना हा? या घाटाला तुम्ही बोलता, आम्ही नाही ना घाला तरी गणपती बाप्पा बोलता नाही.
आम्ही व्हेजिटेरियन आहे.
तर मित्रांनो आपण चाललोय आता घरी. जेवले लय दाबून जेवले समधी. आणि हॉटेलमध्ये कोणी असं काही केलं नसेल तसं आम्ही गेलाय. म्हणजे घरातून पाण्याची बाटली आणली. ही बघा, ही बघा, ही बघा, घरातून पाण्याची बाटली आणले, पण पाणी कोणी पिला नाही. अर्धा लिटर पण नसेल पिला, पण घरातून आणलंय. यो मोठा विषय आहे. हे बघा सर्वजण थांबल्यात, बस येते वाटतं.
चावी लागेल का आपली मर्सिडीजची? आपली चावी तुम्हाला दाखवतो मित्रांनो. हॉटेलमध्ये तुला जेवण कसं होतं?
चांगला वाटला.
जेवण कसं होतं? पोट भरला ना? तर आता कुठे जायचा? घरी? कुठे? डायरेक्ट घरी?
माझ्या घरी, तुमच्या नाही.
मामाची इथे ना. या बरं.
थांबा ना जरा.
Bye bye bye
bye bye कर, बाय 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 बाय. चला मंडळी, बाय बाय.
Jatin bye.
Bye bye कर, बाय बाय कर, बाय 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 कर.
ये कर.
चला.